सर्व विभाग या ठिकाणी आले पाहिजेत. हे दोन हजार अठराला हे कार्यालय आलेलं आहे, ते एकोणीस पासून आज पंचवीस पर्यंत उमदीमध्ये जे कार्य आहेत त्यांची काही चूक नाही, कारण त्यांना सुद्धा त्यांच्या गावाबद्दल स्वाभिमान आहे, त्यांच्या गावचा विकास करायचा आहे. याकरिता त्यांना अप्पर तहसीलदार कार्यालय त्यांनी प्रयत्न केला, त्यांना मिळालं. पण आम्ही प्रयत्नामध्ये कमी पडतोय. प्रयत्नामध्ये का कमी पडतोय? उपोषणाला बसणारा बसलाय, संतोष बसलाय, राजू पुजारी बसलाय, बसू द्या, असं कुठं तालुका होत असतंय काय? या दोघांना कोण विचारतंय? अशी आपली मानसिकता तयार झाली असते. एकोणीसशे नव्याण्णव ला कडेगाव तालुक्याची निर्मिती झाली, दोन हजार दोन ला पलूसची निर्मिती झाली. किती गाव आहे तिथं? पलूस मत कडेगाव हे ಊರುದವ್ರಿ. ಇಪ್ಪತ್ ಇಪ್ಪತ್ತು ಹಳ್ಳಿದಾವು. ಇಪ್ಪತ್ ಇಪ್ಪತ್ತು ಹಳ್ಳಿಯವರು ಇದೇ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಒಳಗ ಪಲೂಸ್ ಮತ್ ಕಡೆಗಾವ್ ಐತಿ. ಇಪ್ಪತ್ ಇಪ್ಪತ್ ಹಳ್ಳಿಯು ಎರಡು ತಾಲೂಕಾ ಅಲ್ಲಿ ಆಗ್ಯಾವ. ಎರಡು ತಾಲೂಕಾ ಒಳಗಿನ ಅಂತರ ಒಟ್ಟ ಒಂದ್ ಹತ್ತು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇದ್ದಿರ್ಬೇಕು. ಹತ್ತು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಅಂತರ ಮ್ಯಾಗಿಂದು ಇಲ್ಲಿಂದ ಅಸಂಖ್ಯಾತ ಇದ್ದಿರ್ಬೇಕ್ರಿ ಭಾಳ ಅಂದ್ರ. ಅವ್ರು ಇಪ್ಪತ್ ಇಪ್ಪತ್ತು ಹಳ್ಳಿಯವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ. ಎರಡು ತಾಲೂಕಾ ಆಗ್ಯಾವು, ಎರಡು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಅದಾವು, ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಾಲಯ ಅಲ್ಲಿ ಬಂದವು. ಈ ಇನ್ಕ ಕುಂಬಾರ ಸರ್ ಹೇಳಿದ್ರು, ದಾಖ ರಹಿವಾಸಿ ದಾಖಲಾ ತೆಗಿದಿತ್ತಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಊರಾಗ ಬರಬೇಕು, ಅದು ಹಿಂದಿನ ಪುರಾವ ತೆಗಿಲಾಕ ಜತ್ತಿ ಹೋಗ್ಬೇಕು, ಅಫಿಡೇಟ್ ಇಲ್ಲಿ ಹಾಕೋದು, ಸ್ಟಾಂಪ್ ಪೇಪರ್ ತರ್ಲಾಕ ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋದು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಜಾಗೃತಿ ಇಲ್ಲ, ಇದರ ಗೈರ್ ಫಾಯ್ದಾ ಅವ್ರು ತೋತಾರ. ಜರ ಬಂದ್ ಕುಂಡ್ರಿ ಎಲ್ಲಾರಿ, ಒಂದ್ ಎರಡೇ ಮಿನಿಟ್ ಕುಂಡ್ರಿ, ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ. ಓ ಪಾಟೀಲ್ घेऊन सगळ्यांना. ಕೊಲೆನ जर अडवलं तर कलेक्टरला आणि जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकाला कळायचं बंद होतंय. दहा मिनिटात आपल्यापाशी येतात, त्याने आपलं निवेदन स्वीकारतेत, चला मंत्रिमंडळावर बैठक करू सांगतेत. पण आपण एकरूप नसल्यामुळं ही आपल्याला परिस्थिती ओढावलेली आहे. झालं गेलं, फार वेळ निघून गेलेला आहे, पण तरी सुद्धा आता आपण पाठीमागं सरायचं नाही. हा संख तालुक्याचा लढा कायमस्वरूपी ठेवून संख तालुका जाहीर झाला म्हणून याच ठिकाणी एक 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 सभा घ्यायची आपल्याला.
आज आज असू दे, उद्या असू दे, या तालुक्याचे आमदार असतील, माजी आमदार असतील, या ठिकाणी त्यांनी जर भेट दिली, त्याला पहिला प्रश्न विचारायचा आहे आमदार साहेबांना की तुम्ही विधानसभेमध्ये संख तालुक्याच्या निर्मितीसाठी कधी मुद्दा उपस्थित करणार, आणि जर मुद्दा उपस्थित केला तर आमच्या या उपोषणकर्त्यांची तालुका कृती समितीची चंद्रशेखर बावनकुळे यांच्याबरोबर, महसूल मंत्री आहेत ते, यांच्याबरोबर आमची मीटिंग कधी आयोजित करणार, हा त्यांना सवाल विचारायचा आहे. आणि तुम्ही ज्यावेळी त्यांच्याबरोबर आमची मीटिंग लावाल आणि आमचा तालुक्याचा विषय रेकॉर्डवर घ्याल, त्याच वेळी आम्ही त्या उपोषणापासून माघार घेऊ, अन्यथा हा लढा आम्ही कायमस्वरूपी ठेवू. संतोष अण्णांचं उपोषण माझ्यापेक्षा दोन दिवस अगोदर आहे, त्यांचं चार दिवस आहे, माझं दोन दिवसाचं उपोषण आहे. संतोष अण्णा जिथं जेवढे दिवस म्हणतील मी तेवढे दिवस संतोष अण्णांच्या पाठीमागं उपोषणाला बसायला मी ठाम आहे, एवढंच या ठिकाणी सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि कोण बोलणार असलं तर या तुमच्यामधनं, असंच व्यासपीठ चालू ठेवूया.
सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपोषण, प्राणांतिक उपोषण करणारे आज चौथा दिवस या गावचे उपसरपंच प्रथम नागरिक सुभाष पाटील, या गावातील सर्व सर्व पक्षाचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज उपोषणचा चौथा दिवस आहे आणि या उपोष उपोषण हे कशासाठी चाललेलं आहे हे सगळ्या या गावातील आणि परिसरातील सर्व शेतकरी असतील, नागरिक असतील, सर्वांना कळलेलं आहे की हा जो प्राणांतिक उपोषणचा जो लढा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचं कारण संख अप्पर तहसीलदारची निर्मिती दोन हजार अठरा साली तत्कालीन आमदार विलासराव जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आणि या गोष्टीला आठ वर्षे झालेले आहेत. या संख अप्पर तहसीलदार कार्यालयाखाली सुरुवातीला अडुसष्ट मंजुरी मिळाली होती. त्यानंतर जतच्या शेजारी असलेली काही गावं त्या गावांचा यामध्ये समाविष्ट झाला होता. त्या लोकांनी परत तक्रार करून ग्रामपंचायतचे ठराव करून पंधरा गावं त्यांनी कमी केली आणि एक्कावन्न गावाचा हा अप्पर तहसीलदार संख असा शासकीय कामकाजाचा लढा, शासकीय कामकाज चालू चालू होतं. परंतु अलीकडं या गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन झालं आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये उमदी अप्पर तहसीलदार साठी या संख ऑफिसमधून बावीस गावं वगळून दुसरा अप्पर तहसीलदार उमदी येथे शासनानं मंजुरी दिली आणि हा त्यावेळी हा विषय बाहेर आला आणि म्हणून ही गावं बावीस गावं आमच्या संख अप्पर तहसीलदार मधून वजाबाकी करू नका, पहिलं संख तालुक्याला मंजुरी द्या आणि नंतर तुम्हाला उमदी अप्पर तहसीलदारला मंजुरी द्यायला आमची तक आमचा विरोध नाही. परंतु मित्रांनो, तसं न करता शासनानं या संख अप्पर तहसीलदार ऑफिसवर किंवा संख गावावर हा एक फार मोठा अन्याय या करून एक फार मोठं षडयंत्र निर्माण केलेलं आहे आणि त्याच्या विरोधात हा प्राणांतिक उपोषणचा लढा आमचा जो आमचे दोन कार्यकर्ते इथं संतोष कुंभार आणि राजू पुजारी हे दोन उपोषणकर्ते आपल्या जीवाची आपल्या जीवाची पराकाष्ठा करून संख तालुक्याला न्याय मिळवून देण्याचं काम धाडस त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी या परिसरातील सर्व आज संखचा आठवडी बाजार असताना सुद्धा आपण काल निर्णय घेतला की जोपर्यंत संखला तालुका ऑफिस तालुका घोषित होत नाही तोपर्यंत उपोषण तर चालूच राहणार आहे, परंतु आठवड्याचा बाजार सुद्धा या बाजारावर सुद्धा आपण बहिष्कार टाकून बाजार बंद करून शासनाचा निषेध केलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज सांगलीत आहेत. बघा, तुम्हा आम्हाला कोण विचारत नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज सांगलीला यायला लागलेत आणि ते कशासाठी ते कशासाठी एक काय फार मोठं काम आहे अशातला भाग नाही. त्यांना संखला येऊन इथं प्रश्न सोडवण्यासाठी वेळ मिळाल मिळत नाही. चार दिवस झालं लोक उपाशी राहिले. मागण्या पंधरा दिवस अगोदर सरकारला कळवलंय, आम्ही मोर्चा काढलेला आहे अप्पर तहसीलदारवर. शासनाच्या प्रतिनिधींनी ह्या सर्व या सर्व लढ्याची बातमी मुंबई मंत्रालयापर्यंत नागपूर अधिवेशनात सुद्धा कळलेली आहे. आणि एवढं असताना इथं कोणी फिरकायला तयार नाही. पाठीमागं आम्ही सात दिवस उपोषण केलं, अकरा लोक याच ठिकाणी अकरा लोक आम्ही उपोषण केलं, प्राणांतिक उपोषण. कोणीही शासनाचा अधिकारी उपोषण सोडवायला आला नाही. शेवटी बेळूरचे स्वामी महाराज आले आणि आम्हाला सरबत देऊन आमचं उपोषण माघारी घ्यायला लावलं. म्हणजे लोकशाही कायदा आणि त्या कायद्यावर चालणारा हा भारत देश, जर एखादा कार्यकर्ता प्राणांतिक उपोषण करत असेल तर त्याची मागणी काय आहे, त्याचं मत काय आहे हे शासनानं विचारणं गरजेचं होतं. किंवा उपोषणाला बसायच्या अगोदर.